अपघात दिनानिमित्त अशोका मेडिकल हॉस्पिटलने जो उपक्रम घेतलेला आहे त्या स्तुत्य उपक्रमाबद्दल मी पर- सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. अ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व अ, ऑफिस हॉस्पिटलमधील स्टाफ व इतर लोक, पत्रकार. आता मी बोलण्यापूर्वी पवार साहेब जे आता Nashikमध्ये, मी तर आता महिनाभर झालो, पंचवीस वर्षात पहिल्यांदाच ट्रॅफिक करतोय मी, माझ्यासाठी खूप जास्त काही अनुभव नाहीत पवार साहेबांचे इतके, परंतु पवार साहेबांनी भरपूर काही सूचना सांगितलेल्या आहेत. फक्त मी आता वेळ भरपूर झालेला, दोनच सूचना सांगू शकतो की मला असं वाटतं हे जे नियम ट्रॅफिक रेग्युलेशनचे रूल्स नियम्स आहेत ते आपण पोलीस सांगतायत किंवा कायद्याने बंधनकारक केलेत म्हणून आपण करायचे नाहीत. ते नियम आपण आपला जीव, आपलं कुटुंब, आपल्यावर जे प्रेम करणारे लोक पाठीमागे आहेत त्यांच्यासाठी आपण ते फॉलो करायचे आहेत. ठीक आहे. हा एक मला असं वाटतं महत्वाचा मुद्दा आहे की आपण आपला पाठीमागे आपलं कोणतर आपली वाट पाहतायत त्यांच्यासाठी हे आपण नियम पाळायचे. दुसरी गोष्ट असेल आपण सेल्फ डिसिप्लिन. मला एवढंच सांगायचं आहे, आता तुम्ही नॉर्थ ईस्टला वगैरे गेले असाल तर बघाल, सेल्फ डिसिप्लिन is must. आपण दुसरा काय करतो हे बघण्यापेक्षा यंत्रणा कमी पडते, पोलीस यंत्रणा कमी पडते, मनपा प्रशासन कमी पडतं, ह्या गोष्टी तर आहेत. एवढं मोठं वाढती लोकसंख्या भारताची जी आहे, जे भौगोलिक परिस्थिती आहे, वाहनांची संख्या, हे सगळं पाहताना आपल्याला ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. ते इतकं रेग्युलराईज होणार नाही, इतकं सहज होणार नाही. परंतु जर आपण सेल्फ डिसिप्लिन असू, आपण जर स्वतःहून आपल्याला बंधन लावले, नियम पाळले, तर या गोष्टी आपण आपण ऐंशी टक्के नाही शंभर टक्के आपण हे टाळू शकतो. ठीक आहे. तर ह्याच दोन गोष्टी मला बेसिकली सांगायच्या आहेत. बाकीचे बऱ्याच गोष्टी सरांनी सांगितलेल्या, अपघाताचे प्रमाण वगैरे इथे काय सांगण्याची गरज नाही. सरांनी सांगितलेलं आहे पवार साहेबांनी की अपघातामध्ये किती मृत्यू होतात वगैरे. तर ह्या दोन गोष्टी बेसिकली जरी आपण पाळल्या तरी भरपूर होईल. आता आपण इथे सांगता, आता पोलीस प्रशासनातर्फे बऱ्याच ठिकाणी अवेअरनेस प्रोग्राम घेतला जातो. कॉलेजच्या मुलांना अँबॅसिडर म्हणून बाबा त्यांना बोलवलं जातं, त्यांच्यामार्फत आपण त्यांना सांगतो, ह्या सूचना देतो, अवेअरनेस अवेअरनेस बाबत त्यांना अवगत करतो, त्यांना सांगतो की तुम्ही जा तुमच्या कॉलेजमधल्या तुमच्या सहकारी मित्रांना सांगा, घरात फॅमिलीला सांगा. तर हे गोष्टी आपण अवेअरनेसच्या करू शकतो. ठीक आहे. तर या दोन तीन गोष्टी बेसिकली आपण पाळल्या तर मोठ्या प्रमाणात म्हणतो मी पन्नास टक्के ते ऐंशी टक्के आपण अपघात कमी करू शकतो आणि छान सुकर जीवन जगू शकतो. ठीक आहे. जय हिंद.